टीम मीटिंग आहे, थांब इकडे दोन मिनिटं.
मला लागत दहा रुपया दिला असला तरी असेल ते जातो चालते तीस रुपये आले.
खाऊ लागला जायला का आता पिशे दोन पिशे दोन नात करते काय यावंच लागतंय.
आता का लफडा आहे पण काही फायदा नाही.
नमस्कार मित्रांनो, आज आमचा दुसरा ब्लॉग आहे आणि आमच्या दोन टीम माझी एकच दिवशी मॅच आहे.
काय रे?
मोनी गाडी मेन गाडी आम्ही आम्ही जायलो खेळाय बघ. मेन गाडी मेन गाडी आहे इकडे. हे देख मेन गाडी आहे बघ इकडे मेन गाडी आमचा धाक्या मेन गाडी इकडे.
मेन गडी माव काय बघते ते सगळी होणार आहे. तेरा हजाराला गडी गेला, ये दाखी तेरा हजाराला गेला तो गेला गडी.
तेरा हजाराला गेलाय पण तो
यो बघ तेरा हजार तेरा हजार तेरा हजार तेरा हजार चल तेरा हजार यो बघ सहा का सात हजार किती हजार तू गेला?
फायनल आली ना
ते ते टीम येली तेच दोन हजार वाटलाय दोन हजार. एकेच दिवशी दोन्ही मॅच.
चलो काय ठीक आहे मग ब्लॉग बघायला
आम्ही पण आहोत काय काय आम्ही पण आहे आम्ही पण आहे.
हे बघा, लाईक करा, फॉलो फॉलो मत करना.
फॉलो मत करणार नाही, फॉलो सगळा चालायचं आम्ही आहोत. आम्हाला दिसाय पण इकडं वाईट पण सुटले बरेच लोक आहेत. शॉर्टकट ये देखो ये देखो ये देखो गिरा तो गिरा, ये देखो हमारा शॉर्टकट, ये हमारा बंदा सगळे जात नाही पोचलो. ये देख वाकणा मोडी ये देख वाकणा मोडी जात आहे. गिरीश सर्व या देख बरोबर गिरीश मेन गाडी ये गाडी मगून आला आहे. ती खजन आहे का वाटतं काय रे कॉमेडी वाला आहे मेन गाडी मेन गाडी आहे का?
गावात कॉमेंट आमची गँग सगळे दिसणार.
हॅलो गायज, तर आता आमची एंट्री झालेली आहे गावात, पण मॅच लय दूर आहे. तिकडे त्यांच्या गावात पोचलो आम्ही, लारातच पोचलो. या शिलार तिकडे तिकडे खालतंय घर आहे, आम्ही खालतं जायला पाहिजे मग आले काय ग्राउंड
कासपूस कासपूस
ग्राउंड
आपण कोणता आवाज?
काहीच कामात नाही ते. हे आमच्याकडे ग्राउंड पोचला आहे ते नात करते काय
बटी मला हवे.
यांचं दुकान आहे इकडे आमच्याकडे.
हे आमच्याकडे देख, इकडे लवकरच उपस्थिती. अखेरी सर सर देख सर पहिला आमचा.
ये देख ये
हे आपा बारणे या काय येडूबा आपा बारणे, हे आपा बारणे आहे. हे आमचा देख यो कोच दहा हजाराचा गडी. आणि इकडे देख, इकडे देख, ये देख.
हेलो गाइस, ये देखो यो मेन गड है का, यो मेन गड है, मेन गड है यो.
यो यो बघ, ये देखो, ये बंदे लोग मेन गडी यो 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 पाक या पाक या देख नात करते काय या पाक.
हा ये बघ लावायचं काय मॅच आम्हाला त्याच्या हो का जाय हे काय मजा की आहे. आमचं मग खायला दुकान आहे का?
मग कसला मका?
हा मग प्युअर मग
अरे प्युअर मका आहे.
अरे देख प्युअर मा काय
काय
सस्त्यामध्ये दहा रुपये ना?
हा
मध्ये
भीक मागायला लागल दहा रुपया दिला असला तर.
नाही.
अरे सरतील जातो सरतील तीस रुपये आले.
तीस रुपयात मग आहे तीस.
तीस रुपये तीस.
तू केड जा जवळ डोक्या नाही यार यांच्या.
तर आमची पहिली मॅच लागली आहे, पण सध्या काही कारणानिमित्त गेलो नाही. एका धायला वाकणामुळे चष्मा द्यायला लागा काय ते इकडे गुगल हा यावर घरी करा.
गॉगल आता गॉगल आमचा गॉगल द्या गेलाय कारण दिसत नाही बॉल त्याला त्याला बॉल नाही दिसत. आणि तो आहे पाजी पुत्तर बेकार नाचात
हे बघ हे बघ पाजीच्या आला मेन गडी. इकडे समालोचन ये देख बेकार चषक. अय.
शकत नाही आता आम्ही त्यांच्यात माईकच नाही, लाईटच नाही, तर माईक कसा येईल?
मुलाखत घ्यायला आले.
मुलाखत घ्या आलेलो पण आता सांग युट्यूब नाही ना, त्यामुळे याला आणलेला.
आम्ही दीडशे दोनशे रन असंच मारून
चारशे रन आमचा हात, चार वर चार वर चारशे, एक वर शंभर. छापा छापा बॅट पकडा. टॉस जिंकले राव आम्ही खतरनाक पैकी.
हे नाव का तिकडं
बॅटिंग पाहिजे, बॅटिंग.
बघ काळा दिसत नको माझा आहे ना, माझा कोण माझा
ए पेटे सदा दे इकडं. काय कामाचा ना
ते जे ना मेन नवीन गड्या ये जे मेन.
आणि तारवाडे फोटो काढ आता सॅम, फोटो काढ या काय घरी प्रेड आहे.
नंतर करू आड.
आमच्या टीमची पहिली मॅच होती या सीझनची आणि पहिली मॅच जिंकलो. सगळ्या प्लेयरला ऑल the best.
आमची अ आणि ब दोन्ही टीमा जिंकल्या. आता आम्ही सध्या म्हटली टीमचे एकूण गड्याक जातो. काय कोणतरी प्रश्न विचारायला काय काय खरा काय काही विचार काय आता आमच्या टीम बद्दल काय बोलशील तू?
काय नाही बोलू शकत.
हा टॉपचा बना काय बोल ना साधारण तरी साधारण बोल.
टॉपचा ना, हा यो बोलू शकतो यो.
पाच हजाराचा गडी, तेरा हजाराचा गडी, खालापूर प्रीमियर लीग चार बॉल चार बॉल हुकला, काहीच कापाच नाही. हत्यार गडी आज कोट आहे.
डायरेक्ट विचार मेन्शन कर, विचार मेन गावचा
वेनगाव हिच्या कंचा स्पॉन्सर आहे याचा.
आमचा पाची गाव पाची
पाची कोट आहे. ही या गड्याचा हत्यार डबल याचा.
आमच्या दोन्ही
बॉलिंग पाच विकेट घेतले. ते ते कोट आहे इकडं.
आमच्या दोन्ही पण टीमा विजय झाल्या त्याबद्दल आम्ही आमच्या दोन्ही पण टीमा विजय झाल्या
हे बी ना कोट आहे.
आणि दोन्ही टीम आमच्या विजय आणि दोन्ही टीम आमच्या अ आणि ब दोन्ही टीम पहिल्या
त्याबद्दल आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
पाच विकेट, पाच विकेट.
सीझनला
चला
आणि बरंच खुश आहे आम्ही.
तर मित्रांनो आमच्या दोन्ही पण टीम जिंकलेल्या आहेत. हे आमचे नानपा ब चे कोण
वन डाऊनचा बॅट्समन
वन डाऊनचा बॅट्समन
आलो बॅटिंग मारणार आम्ही इकडे.
या या कॅच सोडी
कॅच सोडली आणि बॉल सोडला.
दोन्ही आमच्या टीमचे गोरपाडा धरले आणि या आमचा मेन गडी या दे मेन गडी मेन या लोक काय बाहेर केलं बुंदीला बारा हॉटेल असेल बुंदीला.
टीम मीटिंग आहे, थांब इकडे दोन मिनिटं इकडे चला.
रोहन सर आहे, कोण आहे?
टीम मीटिंग चालू तुम्हाला कसा शिकाय वाटत
फुकाट तंडा फुकाट तंडा फुकाट तंडा फुकाट तंडा फुकाट तंडा फुकाट तंडा.
जिंकल्याबद्दल जिंकल्याबद्दल कोण चल कोण चल दावा पण आहे.
ना पाच रुपयाचा गला गेला ना, केवढा आहे प्याज येतो, केवढा आहे प्याज?
अनलिमिटेड अनलिमिटेड
हा पाच रुपयाचा गला फक्त.
अनलिमिटेड भेटा यो कोण सर देतो आम्हाला.
मँगो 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 स्पॉन्सर स्पॉन्सर मा आखे टीमला थंडा
फुल फुल द्याव ना स्पॉन्सर बस कमा आमचे फुल म्हणजे किती वाजते? अरे
जावं ज्या बॉल
मग झाला. मँगो पाणी.
आता खाली झालाय.
पा तुला कोणता पाहिजे? हा?
गट्टी पण बरी
ह्यो पाहिजे का असा? दुसऱ्या टीमला कडे आयो. कोणता पाहिजे? ते सगळ्या चेक कर रे. त्याला कोणता पाहिजे? थांब.
नाही त्यात होय देतात नाही.
आम्ही आऊ आऊचा पकोडा खालो आम्ही.
चिकन पकोडा खायला आलो. हे बघ चिकन पकोडा,
या बघ, या पकोडा लाल लाल डायरेक्ट
इकडे आहे
एक नंबर
लाल लाल डायरेक्ट
लाल लाल आहे. या दे या दे इकडे.
काय गरम गरम आहे बघ.
आऊ आऊ घर काय लागले वडा पाव तर जायचा.
वडापाव भेटतात, चटणी मसाला मार्के, चटणी वडापाव मसाला मार्के, दीड चायनीज भेळ आहे.
हा सगळाच. हा हे बघ
इमल बिमल सगळा भेटत, इमल बी भेटत.
हिमालय भेटत का? बेकार काम आहे मग.
तुकणे
काय नाही पण पकोडाच भारी लागता पटला.
कोड एक नंबर, एक नंबर टेस्ट, एक नंबर टेस्ट, quality hotel, hotel काय नाव?
एक नंबर आहे रे, एक नंबर, एक नंबर क्वालिटी क्वांटिटी.
हॉटेल शिलारवाडी, हॉटेल शिलारवाडी.
हा
आऊचा पकोडा आहे, आऊ इकडं आहे.
ब्लॉगर आहे
मग साधा काम आहे का आमचा? रोज सर आहे दपवतो.
आता पै ना या बघ रे. आता का लफडा आहे पण काही फायदा नाही. केलीत नाही आम्हाला.
अहो आले पिशी जेवण दुकानावर. दुकान ओनर तिकडे दपलाय ना दिस. अहो ना लागला तर जायला का आता पिशेत दोन पिशेत वाहन दोन नात करते काय यावंच लागतंय. हॉटेल शिलारवाडी.
कोण बिन गेलं की
अरे फाय जी दोन एमबी.
या बाई हे ब्रँड नवीन ब्रँड गेलेला आणि दोन्ही टीमा जिंकल्या, अ आणि ब दोन्ही टीमा जिंकल्या. नादखुळा नाद करते का? नाद करावाच लागतो.
नाद करावा लागतो.
या बघ नादखुळा, नादखुळा नाद करावाच लागतो.
दिसला ना.
एवढ्या वाहन बॉलिंग करता.
तुम्ही लेगला बॉलिंग करते मग सांग त्यानं बॉल नाही त्याले मग आणि आता.
नवीन गाडी गेली बोग्याची, यात स्टंट करायला चाक उचली तर हे बघ हे बघ.
नवीन मान आहे बोग्या.
पण सगळं ठीक आहे, त्या चार्जिंग पॉईंट नाही त्याच्यामुळे तो नाराज झाला. कुठं आहे यो? इकडे सर आहे यो बघ, यो इकडे बोगे सर. चार्जिंग पॉईंट नाही तर नाराज झाला. आता गरकन फिरून या ते गरकन जायला.